नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अक्षय मात्र सांगत असतो की तू एक काम कर, हा बारावीचा फॉर्म आहे, हा भरून टाक आणि मी तुझा अभ्यास घेईन, तेव्हा मात्र आता अजिबात काळजी करायची नाही असं म्हणून तो तिथून उठून जातो. इकडे मात्र आता माही डोक्याला हात लावते आणि ती म्हणते पुन्हा एकदा मी ट्वेल्थची एक्झाम द्यायची आहे का नाही, आता पुन्हा एकदा अभ्यास नाही मला करायचा. आणि असं म्हणून ती पुन्हा तो फॉर्म आता डोक्यात मारून घेते, काय चाललं आहे, मला नाही द्यायची पुन्हा एकदा बारावीची परीक्षा. आणि त्यामुळे ती फारच टेन्शनमध्ये येते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र रमाचा शोध घेत माही तिथपर्यंत पोहोचते जिथे रमाला बांधून ठेवलेलं असतं आणि त्यामुळे आता जायला रस्ता नसतो म्हणून ती तिथनं खिडकीतनं काच तोडून आतमध्ये घुसते आणि त्यानंतर मात्र ती रमाला सोडवते आणि रमाला सोडवल्यावर मात्र ती आपल्या चेहऱ्यावरचा मास्क काढते आणि म्हणते जोपर्यंत माही आहे तोपर्यंत रमाला काहीच होणार नाही. आणि हे बघून मात्र आता रमा तिच्याकडे आश्चर्याने बघते आणि आपल्यासारखा चेहरा म्हटल्यावर ती स्वतःच्याच चेहऱ्याला पुन्हा पुन्हा हात लावून बघते आणि माझ्यासारखी दिसणारी ही कोण आहे असा मात्र ती स्वतःलाच प्रश्न करते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.